प्रथम तुमच्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरमधून तुम्हाला दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहेत. पहिलं ॲप्लिकेशन आहे आवास प्लस दोन हजार चोवीस सर्च करायचं आहे. हे ॲप्लिकेशन येईल डिपार्टमेंट ऑफ रुरल डेव्हलपमेंट, एक करोडपेक्षा जास्त डाउनलोडिंग आहे, तर याला आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. आवास प्लस दोन हजार चोवीस हे झालं पहिलं. दुसरं आहे आधार फेस आर डी, अशा पद्धतीने सर्च करा आधार फेस आर डी. हे ॲप्लिकेशन तुमच्यासमोर येईल. हे ॲप्लिकेशन आपल्याला फक्त इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आपलं काम झालेलं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आता आपल्याला जे काही पहिलं ॲप्लिकेशन मी तुम्हाला सांगितलं इन्स्टॉल करायला ते म्हणजे आवास प्लस, ते ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करायचं आहे. तर आपण पुन्हा येऊयात आवास प्लसमध्ये. हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. इथे आपल्याला ॲप अपडेट झालेला आहे. नवीन अपडेट आल्यामुळे हे अशा पद्धतीने दिसेल. इथे आपल्याला लँग्वेज आहे. शेवटी सगळ्यात जर पाहिलं तर इथे मराठी लँग्वेज आलेली आहे. मराठी लँग्वेजवरती क्लिक करा आणि खाली गेट स्टार्टेडवरती क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेडवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने लॉग इनचा प्रकार निवडा हा ऑप्शन दिसेल. तर आपला जो काही दोन नंबरचा ऑप्शन आहे, नागरिक किंवा लाभार्थी वापरकर्ता म्हणून लॉग इन करा, ह्या दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परमिशन इथं मागितली जाईल, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर while using app, while using the app allow अशा परमिशन द्यायचे आहेत. त्यानंतर ज्या व्यक्तीचा तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या व्यक्तीचा इथे आपल्याला आधार कार्ड नंबर, जो कुटुंब प्रमुख आहे त्याचा इथे आधार नंबर जो टाकायचा आहे. कुटुंब प्रमुख जो असेल तो आधार नंबर टाकून पडताळणी करावरती क्लिक करायचं आहे. While using the app permission द्यायची आहे. अशा पद्धतीने हे आता ऑथेंटिकेशन होणार आहे. ज्या व्यक्तीचा तुम्ही फॉर्म भरता, ज्या व्यक्तीचा तुम्ही आता आधार नंबर टाकलाय त्या व्यक्तीचा आपल्याला फोटो घ्यायचा आहे. कशा पद्धतीने घ्यायचा आहे, त्या गोल एक सर्कल ओपन होईल, त्या सर्कलमध्ये त्या व्यक्तीचं तोंड दिसलं पाहिजे आणि डोळे मिचकवायचे आहेत. ॲक्सेप्ट करायचे आहेत, प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. आता एक सर्कल ओपन होईल, त्या सर्कलमध्ये त्या व्यक्तीचा चेहरा घ्यायचा आहे, फक्त चेहरा घ्यायचा, बाकी काहीच घ्यायचं नाही आणि डोळे मिचकवायचे आहेत त्या व्यक्तीने. इथे आपलं डिटेक्ट होईल आणि आपली के वाय सी इथे कंप्लीट होईल. अशा पद्धतीने इथे आपल्याला के वाय सी करून घ्यायची आहे. तर मी इथे के वाय सी करून घेतो. के वाय सी झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल के वाय सी कंप्लीट, नाव वगैरे तुमचं, तसेच जन्मतारीख, अशी सगळी माहिती त्या व्यक्तीची दाखवली जाईल. आता खाली ठीक आहे जो ऑप्शन आहे तो बटन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर एक पिन तयार करायला विचारेल, एक चार डिजिट काहीही नंबर तुम्ही टाकू शकता आणि पुन्हा खाली टाकून नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर इथे पहिलं स्टेप येते ते म्हणजे पत्ता, ॲड्रेस अपडेट करायचा आहे. त्यासाठी आपला महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करा, तुमचा जिल्हा कुठला आहे तो जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका वगैरे कुठला आहे तो तालुका इथे सिलेक्ट करा. तुमची ग्रामपंचायत कोणती आहे ते इथे तुम्हाला सिलेक्ट करा, तुमचं गाव वगैरे. आणि त्यानंतर पुढे सुरू करा पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणचा तुमचा ॲड्रेस आहे त्याच ठिकाणची तुम्हाला सगळी माहिती इथे, तुमची ग्रामपंचायत असेल, तुमचं गाव असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे, ज्यामध्ये तुमच्या पत्त्याचा तपशील इथे झालेला आहे. गो टू नेक्स्ट करायचं आहे. अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. अशा पद्धतीने इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन आहे, स्वतःचे घर मिळवण्यासाठी संरक्षण करा, हा इथे क्लिक करायचा आहे. सुरू करा पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या स्टेप आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. पहिली स्टेप आपली कंप्लीट झाली आहे. दुसरी आहे वैयक्तिक तपशील आपल्याला भरायचा आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे आता कुटुंब प्रमुखाचं नाव जे असेल तो इथे पूर्ण टाकायचं आहे. त्या कुटुंब प्रमुखाचा आधार नंबर टाकायचा आहे. त्या कुटुंब प्रमुखाचा जॉब कार्डचा क्रमांक टाकायचा आहे. Job card number M H dash अशा पद्धतीने सुरू होतो. अशाच पद्धतीने जॉब कार्ड नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. जॉब कार्ड काढलं नसेल तर ग्रामपंचायतमध्ये जाऊन जॉब कार्ड काढा. ऑनलाईन जॉब कार्ड निघत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. जॉब कार्ड नंबर हे तुम्हाला इथे टाकायचा आहे. जॉब कार्डवरती असतो, ग्रामपंचायतमधून काढून घ्या जॉब कार्ड काढलं नसेल तर. त्यानंतर पुरुष स्त्री जे असेल ते इथे सिलेक्ट करा. त्यानंतर category S C S T आहे का इतर आहे तर ते इथे तुम्ही टाका. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर वय विचारलं जाईल, किती वय आहे आधार कार्डनुसार टाका. वैवाहिक स्थिती, लग्न झालेलं आहे का लग्न झालं नाही किंवा आता लग्न झालंय, जी काही माहिती आहे तुम्हाला इथे ऑप्शन दिले जातील ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. विधवा असेल तर विधवाचा सुद्धा ऑप्शन जे आहे ते दिलेले आहेत किंवा वेगळे झालेले असतील तर ते सुद्धा आहे. त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव, महिला फॉर्म भरत असेल तर पतीचे नाव टाका, जेंट्स कोणी फॉर्म भरत असेल तर वडिलांचे नाव टाकू शकता. त्यानंतर मोबाईल नंबर विचारलाय, मोबाईल नंबर टाका. त्यानंतर साक्षरता, शिक्षण वगैरे किती झालेलं आहे ते विचारलंय, ते शिक्षण त्यांना विचारून तुम्ही टाकू शकता. त्यानंतर खाली आपली जी काही माहिती आहे ती सगळी वाचून तुम्हाला भरायची आहे. व्यवसाय वगैरे काय करताय, जे काही व्यवसाय करत असाल ते, कुटुंबातील सदस्याची संख्या हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. व्यवस्थित कुटुंबाची संख्या टाका. दोन तीन जसं तुम्ही टाकाल तर त्या व्यक्तींची माहिती तुम्हाला पुढे भरावी लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर अपंग आहे का, पी डब्ल्यू डी मध्ये अपंग असेल तर होय करा, अपंग कशात आहे ते टाका. अपंग जर तुम्ही नसाल तर नाही डायरेक्टली इथे टाकू शकता, असे ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेले आहे. अपंग असेल तर कशात अपंग आहे ते तुम्ही देऊ शकता, अपंग नसेल तर डायरेक्टली नाही बटनावरती क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला विचारलं जाईल कोणती सदस्य म्हणजे आजार, गंभीर आजार असेल तर कुटुंबातील कोणता सदस्य आहे का गंभीर आजार आहे, जसे की कर्करोग असेल, कर्क किंवा दुसरं असेल तर, नसेल तर कोणतीही नाही करू शकता. त्यानंतर वार्षिक उत्पन्न तुम्हाला टाकायचं आहे किती आहे ते तुमचं, आणि त्यानंतर जतन करा आणि पुढे जा पर्यायावरती क्लिक करायचं. सगळी माहिती व्यवस्थित भरा. कुटुंब प्रमुखाचा तपशील यशस्वीरित्या झालेला आहे. आता कुटुंबातील सदस्यांची माहिती टाकायची आहे, त्यांचं नाव, त्यांचा आधार नंबर, त्यांचा पु-, पुरुष आहे का स्त्री आहे, नातं काय आहे अर्जदाराशी, वय किती आहे, वैवाहिक स्थिती निवडायची आहे, मोबाईल नंबर, स-, शिक्षण किती झाले, व्यवसाय काय, अशा पद्धतीचीच माहिती जे कुटुंब सदस्य असतील त्यांची सुद्धा टाकायची आहे. जे तुम्ही कुटुंब सदस्याची संख्या टाकली होती तेवढ्या जणांची माहिती तुम्हाला इथे टाकावी लागेल. सदस्य जोडल्यानंतर खाली सदस्य जोडा पर्यायावरती क्लिक करा, सदस्य तुमचा ऍड होऊन जाईल. असे जे तेवढे तुम्ही टाकलेले आहेत तेवढे सदस्य तुम्हाला जोडायचे. सदस्य जोडल्यानंतर ते सदस्य सिलेक्ट करायचे आणि पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर बँकेचा खात्याचा तपशील विचारला जाईल. बँकेचा अकाउंट असेल तर ठीक, तुम्ही माहिती इथे टाकू शकता. बँक खाते जर नसेल तर तुमच्याकडे इथे नंतर सुद्धा तुम्ही देऊ शकता. इथे पर्याय उपलब्ध आहे, उपलब्ध आहे. या बटनावरती क्लिक केलं तर खालचे सगळे ऑप्शन जातील, म्हणजे तुम्ही बँकेचं जे काही खातं आहे ते नंतर सुद्धा देऊ शकता. जर असेल तर ते ऑप्शन काढून तुम्ही कॉर्पोरेट बँक आहे का, कॉ-, कमर्शियल बँक आहे का, रिजनल बँक आहे का, कोणती प्रकार आहे तो प्रकार निवडा. त्यानंतर बँकेचं जे काही नाव असेल ते तुम्ही बँकेचं नाव निवडा. त्यानंतर इथे I F C code काय आहे बँकेचा ते इथे शोधा आणि तो I F C code इथे सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर खाली तुम्हाला विचारलं जाईल बँकेचा खाते नंबर म्हणजेच अकाउंट नंबर. अकाउंट नंबर जो असेल तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा खाली पुष्टी करा विचारलंय, पुन्हा एकदा टाकायचं आहे आणि बँकेच्या अकाउंटवरती तुमचं जे काही नाव असेल ते पूर्ण नाव इथे टाकून घ्यायचं आहे आणि जतन करा आणि पुढे जा पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता शेवटची स्टेप येते ज्यामध्ये संरक्षण केलेल्या घराची मालकी, घर स्वतःचं आहे का भाड्याने ते इथे तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर भिंतीसाठी कशा आहेत प्रमुख भिंती कशा आहेत, कच्च्या आहेत का पक्क्या आहेत तुमच्या घराच्या आत्ता. त्यानंतर तसेच जे काही भिंत कशी आहे, घराचं छत कसं आहे, कच्चं आहे का पक्कं आहे, किती रूम आहेत, तसेच सुविधा, शौचालयाची सुविधा आहे का नाही. अगदी मराठीमध्ये तुम्हाला माहिती विचारली ते फक्त होय नाही, कच्चे पक्के ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मुख्य तुमचं जे काही घरातील उत्पन्नाचा स्रोत आहे तो कुठला आहे ते व्यवसायाचा किंवा उत्पन्नाचा स्रोत तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर मोटरचलित वाहने, वाहन कसलं आहे तुमच्याकडे, तीन चाकी आहे का किंवा चार चाकी वाहन आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. त्यानंतर यांत्रिकरण, चारचाकी शेती उपकरण आहे का, शेती उपकरण असेल तर होय, नसेल तर नाही. तसेच कोणत्याही सदस्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे का नाही, कोणत्याही सदस्याकडे सरक-, सदस्य कर्मचारी सरकारी कर्मचारी आहे का नाही, कृषी उद्योगाचा मालक आहे का, शासनाकडे मासिक उत्पन्न जे आहे ते पंधरा हजारपेक्षा जास्त आहे का एका महिन्याचे, तसेच आयकर भरणारा, इन्कम टॅक्स भरणारा आहे का, व्यावसायिक कर भरणारा कोणताही सदस्य आहे का, अडीच एकरापेक्षा जास्त जे काही जमीन, अ, बागायत आहे का, पाच एकरपेक्षा जास्त जे काही आहे ते आहे का, होय होय नाही होय नाही तुम्हाला सगळं वाचून करायचं आहे. निवास असलेलं घर आहे का नाही, निराधार आहे का, तसेच हाताने मेला साफ करणारे कामगार आहात का, आदिवासी गट वगैरे आहे का, तसेच कायदेशीररित्या जे काही प्रलंबित कामगार असतील ते बा बांधकाम बंधती बंधनपत्रक कामगार जे असतात ते आहे का नाही, तुमच्याकडे घर बांधण्यासाठी जमीन आहे का नाही, जमीन असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. महत्त्वाचे पॉईंट आहेत सगळे वाचून भरा आणि तुमच्या कुटुंबातील पहिल्यांदा योजनेचा लाभ घेतोय तर इथे होय करायचं आहे आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. आता पुढे आल्यानंतर जुन्या जे काही तुमचं आत्ता जिथे राहत आहे त्याचे फोटो तुम्हाला दोन ते तीन फोटो तुम्ही टाकू शकता, एक बाहेरून एक आतून, अशा पद्धतीने फोटो टाका. इथे टिप्पणी कमेंट आहे ते नो एन ए केलं तरी चालेल आणि जतन करा, पुढे जा. आता जर कोणी जागा आहे असं म्हटलं असेल तर जागेचा फोटो तुम्हाला द्यावा लागेल. जर जागा नसेल तर हा ऑप्शन येणार नाही. ज्यांनी जागा आहे असं सिलेक्ट केलंय तर जागेचा फोटो, जी जागा आहे त्या जागेचा फोटो घ्यायचा आहे आणि काढून टाकायचा आहे. टिप्पणीमध्ये एन ए करेल तरी चालेल आणि गो टू नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता इथे विचारलंय की प्रशिक्षण वगैरे घ्यायचं आहे का, ट्रेनिंग घ्यायचं आहे का, गवंडी कामाचं गवंडी कामाचं जर प्रशिक्षण ट्रेनिंग जर तुम्हाला हवं असेल तर होय करा, नसेल तर नाही पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर जे काही घर आहेत घराचे प्लॅन तुम्हाला दाखवले जातील, यापैकी कोणताही एक घराचा प्लॅन तुम्ही निवडू शकता, तुम्हाला आवडेल ते. तर इथे ऑप्शन देण्यात आलेले आहेत तशा पद्धतीने. तर इथे तुम्हाला कशा पद्धतीने घर हवं आहे ते ऑप्शन तुम्ही इथे निवडू शकता. तर अशा पद्धतीने एक कोणताही ऑप्शन निवडा आणि खाली जतन करा आणि पुढे जा पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला लाभार्थ्याचे जे काही प्राधान्य तपशील यशस्वीता झालेला आहे. इथे याची पी डी एफ तुम्ही उजव्या साईडला डाउनलोड पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथे पी डी एफ आपली तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. ही सगळी माहिती भरलेली बरोबर आहे का एकदा चेक करून घ्यायची आहे. सगळी माहिती व्यवस्थितरित्या भरली आहे का, बदल करायचा असेल तर आत्ताच बदल करून घ्या. सगळी माहिती बरोबर असेल तर पुढे जा पर्यायावरती क्लिक करा. संरक्षण पूर्ण झालेले आहे. आता कृपया फक्त आपल्याला अपलोड करायचं आहे. गो टू नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता ही जी माहिती आहे ती फक्त आपल्याला अपलोड करायची आहे. त्यासाठी आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे, आधार सत्यापित करायचं आहे, पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि जॉब कार्ड सुद्धा सत्यापित करून घ्यायचं आहे. आधार इथे आपण व्हेरीफाय करून घेऊयात. तर आधार व्हेरीफाय झालं, जॉब कार्ड सुद्धा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आणि ही माहिती आपल्याला अपलोड करायची आहे. इथे जर काही एरर येत असेल तर सर्व्हर प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे थोड्या वेळाने पुन्हा तुम्ही ट्राय करू शकता. अशा पद्धतीने दोन्ही जे की सत्यापित करून घ्यायचं आहे, ग्रीन करून घ्यायचं आहे आणि हे अपलोड करायचं आहे, हे सिलेक्ट करायचं आणि अपलोड करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला हा सर्वे कंप्लीट करायचा आहे, हा फॉर्म कंप्लीट होणार आहे. इथे जर काही प्रॉब्लेम येत असेल तर काही वेळाने पुन्हा ट्राय करा. जॉब कार्ड नंबर व्हॅलिड होत नसेल तर जॉब कार्ड नंबर तुम्ही बदलून चेक करा. अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आता आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.